नेल कटर
काय माहिती.
मला काहीच माहित नाही त्याला तर म्हणजे. लावू का मग? झोप. लावू? नीट झोप मग, नीट झोप खाली.
जल्दी पक जाते हैं, टाइम नहीं
हॅलो,
अब ये जाते हैं हल्दी वाला नमक, हल्दी
जय भीम, जय भीम.
बहुत कम
हॅलो, पाहत नाही काय कोणी? मी पाहत नाही. लाईव्हला खूप दिवसानंतर आलेलो आहे. हॅलो,
और एक चीज डालते हैं ठीक है, है ना, करने के लिए हम लोग थोड़ा सा लेंगे,
लावू का? लावू? इकडे इकडे लावतो इकडे. हे पाय धर, लावू? झोप गपचिप.
लेकिन उसको ज़्यादा कच्चा हो जाएगा।
हॅलो, जय भीम, जय भीम.
थोड़ा सा आपको कम करने के लिए यहाँ पर हल्की सी चूना भी डाल सकते
अमोल गायकवाड यांचा तुम्हाला सगळ्यांना सप्रेम जय भीम. कुणीच कमेंट टाकत नाही, बघतायत बघ कमी.
हैं। इसमें गरम पानी
हॅलो,
आप भी डाल
कोण बघताय? लाईक मारा, लाईक डन करा.
काम आज काम बहन जी ने मुझसे करवा लिया।
काय व्हिडिओ टाकतोय? 22, 22,500 हजारावर झालेत, 22,500 झालेत.
वो बन जाएगा ना, मुझसे डाल
कधी होतील 50K, 30K कधी होतील माझे? तुम्ही असं जर व्ह्यूज पाहणं कमी केलं तर कसे व्हायचे माझे? चॅनलला पटापटा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
डालते हैं किया कि उतना आता नहीं, क्योंकि जल्दी जो है
हॅलो,
ज़्यादा हो जाएगी। ये पकौड़ा बनाया था,
लावू का? लावू? लावतो दादा.
डाल।
हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आर्यन गायकवाडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अरे कमेंट तर टाका कोणतरी. All message. Hello,
और टेंगा बनकर है तैयार।
मार
होने वाली है।
मार ना मार.
अब जो है आलू भरने से पहले
जय भीम, जय शिवराय. बोला कोणतरी बोला, कोण आहे पहिलं भाग्यवान बोलणार? कमेंट टाकल्याशिवाय कळणार नाही मला कोण बोलतंय, कोण बघतंय लाईव्ह. प्रत्येकाने हाय टाका. अरे हाय पाठवा कोणतरी.
भीमराव माझा रुपया बंदा आहे कोटी कोटीत. भीमराव लय पानशेट झाला गड्या. आपले सबस्क्रायबर सगळे पानशेट आणि कुणीच बघत नाही लाईव्ह, कुणीच बघत नाही. लाईव्हला येत नको जाऊ कुणी आता. 7 मिनिटं झालेत फक्त, 4-5 4-5 जण पाहून चालले.
ब्रेक के बाद आपका स्वागत है। चलिए खबर को आगे बढ़ाते हैं।
हॅलो.
और खास टोफू और बॉर्डर कीमा के साथ हमारे आजम के पारंपरिक डिशेस मेरे सामने हैं और सबसे पहले शुरुआत यहाँ की जाती है मटन कीमा।
जय भीम, जय भीम. तुला नाही, तुला नाही. लावू का?
आलू टोफू हैं, बहुत ही बढ़िया।
लावू?
वाह, दिखाइए पावर के साथ है। आलम ही आलम बॉर्डर कीमा
लाईव्हला कुणी येत नाही वाटतं.
जबरदस्त, न्यूट्रिशियस, मजेदार, क्या बात। आप भी अपने किचन में जरूर आजमाइए इसकी रेसिपी।
हॅलो.
आई है बहुत
म्यूट करू का आवाज? आवाजच म्यूट करतो मग. कुणी बोलत नाही तर आवाजच म्यूट करावं लागेल मला.